उंचगांव ग्रामपंचायत व श्री मंगेश्वर यात्रा कमिटीचे कार्य आदर्शवत आहे. उचगाव ग्रामपंचायतीने छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार स्वागत कमान उभारली. ही कमान उचगावचे प्रतीक आहे. नव्या पिढीला ही कमान ऊर्जा व प्रेरणा देईल, असे प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केले. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर ग्रामपंचायत उचगावच्या वतीनं स्वागत कमान उद्घाटन सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी लोकनियुक्त सरपंच मधुकर चव्हाण म्हणाले की, सव्वा दोन वर्षात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अंत्यविधीसाठी लाकूड, शेणी मोफत देत आहोत. गावात आठवडी बाजार सुरू केला. गाव परिसरातील वीस किलोमीटरपर्यंत मृतदेहासाठी मोफत शववाहिका सुरू केली. पूर्वीची कमान जीर्ण झाली होती. ग्रामपंचायत व यात्रा कमिटी शिल्लक रकमेतून चौदा लाखाची छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार स्वागत कमान उभारली आहे. त्याबरोबर गावच्या पाण्याचा प्रश्नही लवकरच सुटला जाणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित आमदार माननीय सतेज पाटील, सरपंच मधुकर चव्हाण, उपसरपंच राहुल मोळे, ग्रामपंचायत सदस्य वैजयंती यादव, विराज करी, सारिका माने, शिवानी पाटील, सुनीता चव्हाण, नीता हावळ, शीला मोरे, मयूर चव्हाण, श्रीधर कदम, अरविंद शिंदे, संदीप पाटील, संदीप कुंभार, तलहा मणेर, अनुराधा वैंगडे, ग्रामविकास अधिकारी राजेंद्र गाडवे, त्याबरोबर यात्रा कमिटीचे अमोल भोसले, सुनील चौगले, श्रेयस कदम यांच्यासह शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख राजू यादव, तंटामुक्ती अध्यक्ष पोलीस पाटील स्वप्नील साठे, दिनकर पोवार, सचिन देशमुख, अजित माने, बाळासाहेब यादव, शामराव यादव, दत्तात्रय यादव, गुरुदेव माने, रवी काळे व सर्व ग्रामस्थ, युवक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.